पावणे पाच वर्ष प्रयत्न केल्यावर आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या आमदारांनी निवडणुकीला ना म्हणायला सुरुवात केली माजलगाव मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोनके यांनी निवडणूक लढणार नसल्याचं जाहीर केलं त्यानंतर आता गेवराई विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार लक्ष्मण पवार यांनी देखील आपण किंवा आपल्या कुटुंबातील कोणही निवडणूक लढवणार नाही असं सांगितलंय खुद्द पवारांच्या हवाल्यानं प्रसिद्ध झालेल्या बातमीनंतर त्यांनी वृत्त फेटायलं नाही उलट ते संपर्क बाहेरच आहेत मात्र राजकीय जाणकार आमदार पवार यांच्या भूमिकेचे वेगवेगळे अँगलने विश्लेषण करत आहे लोकसभा निवडणुकीतील त्यांची सायलंट भूमिका मतदारसंघातील कट्टर मुंडे समर्थकांना खटकलेली आहे दुसरी बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षाच्या उमेदवाराला या मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळालं त्यामुळे विधानसभेला हा गॅप कसा भरून निघणार ही देखील चिंता आहेच तसंच अमरसिंह पंडित यांचं धनंजय मुंडे यांच्यासह उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेल्या संबंधामुळे ही जागा राष्ट्रवादीला सुटू शकते या सगळ्या बाबींमुळं सेडबॅक बसल्यानं आमदार पवारांनी आता निवडणूक नको असा पवित्रा घेतला असू शकतो कार्यकर्त्यांमध्ये सहानुभूती निर्माण करण्यासाठी असं असं हमखास वापरलं जातं असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे त्यात जरी आमदार पवार आपल्या निर्णयावर ठाम राहिलेच तरी त्यांच्या भाऊजय गीताभाबी बायराजे पवार किंवा पुतण्या शिवराज रिंगणात उतरायचं कसं थांबतील आजारासह इतर कारणांनी आमदार पवार शांत असल्यापासून गीताभाबी व शिवराज पवार बहुतांश राजकीय निर्णय घेत असतात त्यामुळे त्यांच्यापैकी एकजण निवडणूक रिंगणात उतरण्याबाबत निर्णय घेऊ शकतो असंही सांगितलं जातं मात्र केंद्र व राज्यात सत्ता आणि सर्वात मोठा भाजप पक्षाच्या आमदारांना अशी भूमिका घ्यावी लागणं देखील पक्षाला चिंतन करायला लावणार आहे आमदार लक्ष्मण पवार म्हणाले सध्याच्या राजकारणाला मी कंटाळलोय मी जर जनतेची कामं करू शकत नसेल तर माझ्या पादाचा उपयोग काय माझं घरानं मी पक्षश्रेष्ठींपुढं मांडलं एक गोष्ट मी एकदाच सांगतो वारंवार तक्रारी करण्याचा माझा स्वभाव नाही पण तरीही सुधारणा होत नसतील तर आम्ही स्वाभिमानी आहोत असं म्हटलंय सत्ताधारी आमदारच असे हतबल असतील तर कार्यकर्ते आणि मतदार किती या कारभारावरती खुश असतील याचा सहज अंदाज येईल एक चांगला तहसीलदार चांगला पोलीस अधिकारी चांगला बी एवढंच मागितलं होतं परंतु तेही मिळालं नाही पालकमंत्री ऐकत नाही त्यामुळे राजकारण करायचं तरी कशाला चांगल्या कामाला सहकार्य करू चवळीत राहू मी पक्ष सोडणार नाही अशी भूमिका आमदार पवार यांनी मांडली जिल्ह्यात पालकमंत्री राष्ट्रवादीचे आहेत यावरून राज्यात राष्ट्रवादीला घेण्यानं जे काय झालं ते बीडमध्ये यावर मोहर उमटली नाराजी ज्यांच्यासमोर बोलायचे त्या पक्षाच्या श्रेष्ठींसमोर में बोल तेचे दकल ते हा माजा का, समधान मी हा विषय बोललोय परंतु त्याची गांभीर्यानं दखल घेतली नाही दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा माझ्या आमदारकीचा कार्यकाळ मला समाधान देणारा राहिला या काळात कामही झाली वरच्या नेतृत्वानंही सांगितलं तसं केलं परंतु दोन हजार एकोणीस नंतर आम्ही काही काय विरोधी पक्षात होतो तेव्हा विरोधी पक्षात राहूनही आपण चांगली कामं करू शकलो सर्वांनी एकत्र येऊन काही गोष्टी केल्या पाहिजेत असा विषय मी पक्षश्रेष्ठींसमोर वारंवार मांडत आलो परंतु त्याची दखल घेतली गेली नाही अशी खंतही आमदार पवार यांनी व्यक्त केली दोन अडीच वर्षापूर्वी आम्ही सत्तेत गेलो तीन पक्षांचं सरकार आलं खूप अपेक्षा होत्या मात्र त्या पूर्ण झालेल्या नाहीत गेवराई मतदारसंघाचा मी आमदार असताना माझ्या मताला काही किंमत आहे की नाही मी ज्या भूमिका घेत असतो ज्या जनतेचं प्रतिनिधित्व करत आहे त्या जनतेच्या व्यथा मांडण्याची माझी जबाबदारी आहे की नाही असा प्रश्न मला पडतो असं मत आमदार पवार यांचं गेवराईबाबत असलं तरी एकूणच भाजपच्या आत्ताच्या परिस्थितीचं चित्र दाखवणार आहे आमदार पवार यांच्या पालकमंत्री यांच्या आक्षेपाबद्दल राष्ट्रवादीचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विजयसिंह पंडित यांनी त्यांच्यावर तोप डागत स्वतः स्वतःच्या कर्तृत्व शून्यतेचा ठपका दुसऱ्यावर ठेवू नये असा टोला लगावलाय दरम्यान लक्ष्मण पवार दोन हजार चौदापासून गेवराई विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत वकील असलेले पवार नगराध्यक्ष म्हणून राजकारणात उतरले त्यांचे वडील देखील आमदार होते अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद